नमस्कार मंडळी. नेहमी होणारी अंगदुखी. बऱ्याच जणांना कधी हात दुखतात, कधी पाय दुखतात, कधी पूर्ण अंगच दुखत असतं. त्यासाठी केला जाणारा सगळ्यात पहिला उपाय म्हणजे मेडिकल दुकानातून पेनकिलर्स आणणं. माझ्या माहितीतले असे अनेक पेशंट आहेत, परिचित आहेत की रोज न चुकता एखादी तरी पेनकिलर खातात. थोड्या दिवसानंतर काय होतं की त्या पेनकिलरचा उपयोगच होत नाही, मग त्यापेक्षा स्ट्रॉंग पेनकिलर घ्यायला लागतात. पण समस्येच्या मुळाशी जाऊन ती समजावूनच घेतली जात नाही आणि त्यावर कायमचा उपचार केला जात नाही. आता अंग दुखणं, हातपाय दुखणं ही किरकोळ वाटणारी समस्या असली तरी फार त्रासदायक आहे. ही नेमकी का होते, त्यासाठी आयुर्वेदानुसार काय उपचार करता येतील, काय उपाय करता येतील हे आपण आज समजावून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora गेल्या बावीस तेवीस वर्षांपासून शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते. आयुर्वेदाचं ज्ञान आणि माझा प्रॅक्टिसमधला अनुभव यांची सांगड घालून शास्त्रीय माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचावी हा आहे आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. सध्याच्या धावपळीमुळे अंगमर्द म्हणजे पूर्ण शरीरातल्या वेदना हे फार कॉमन लक्षण झालंय. कधी कधी थोडी विश्रांती, तात्पुरते उपाय यामुळे या वेदना कमी होतात, पण पुन्हा उद्भवतात आणि असं चक्र चालूच राहतं. अंगदुखी किंवा वेदना होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आयुर्वेदानुसार आहे ते म्हणजे वात प्रकोप. नाही वातादृते शूलम, म्हणजे वाताशिवाय वेदना नाहीत. शरीरात प्रामुख्यानं तीन व्हायटल फोर्स आहेत, ते म्हणजे वात, पित्त आणि कफ. यातला वायू जो आहे तो सर्वात शक्तिमान एंटिटी आहे, कारण वायू सगळ्या शरीर क्रियांचा नियंता, प्रणेता आहे. पित्त आणि कफ या दोन दोषांना गती देण्याचं कामही वायूचंच. वायू दूषित का होतो, किंवा आपण बोली भाषेत म्हणतो ना शरीरातला वात वाढलाय, हे नेमकं का होतं ज्यामुळे अंगदुखी होते? तर पहिलं आहे वय. आयुर्वेदानुसार प्रत्येक वयात वेगवेगळ्या दोषाचं प्राबल्य असतं. म्हणजे साधारण सोळा वर्षापर्यंतचा काळ याच्यात कफ दोषाचं प्राधान्य असतं. त्यानंतर साधारण पंचेचाळीस ते पन्नास वर्षांपर्यंत पित्त दोषाचं प्राधान्य असतं आणि यानंतर सुरू होतो वातदोषाचा काळ. म्हणून पन्नाशी नंतर शरीराची फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता कमी होते, शरीरातला वात वाढतो आणि वाताच्या तक्रारी सुरू होतात, जसं सांधे दुखणं, अंग दुखणं, त्वचा कोरडी पडणं, सुरकुत्या येणं असं. विशेषतः menopause नंतर स्त्रियांचा शरीरातला वात वेगानं वाढतो आणि जेव्हा वात वाढतो तेव्हा अस्थिधातूचा क्षय होतो, म्हणजे हाडं ठिसूळ होतात, ज्याला आपण म्हणतो osteoporosis. त्यामुळे वेदना आणखी वाढतात.
स्त्रियांच्या शरीरातलं कॅल्शियम जे आहे ते menopause नंतर तिप्पट वेगानं कमी व्हायला लागतं. तर वार्धक्य किंवा वाढतं वय हा एक नैसर्गिक फॅक्टर आहे ज्यामुळे वारंवार शरीरात वेदना होतात. असाच पावसाळा ऋतू देखील वाताचं प्राधान्य असणारा काळ आहे. त्यामुळे पावसाळ्यात किंवा ढगाळ हवामानात बऱ्याच जणांना अंगदुखी होते. पण कधीतरी वय कमी असलं तरीही वातदोष वाढतो आणि त्यामुळे शरीरात वेदना होतात. असं का होतं? तर त्याची पाच महत्वाची कारणं आहेत. पहिलं आहे रुक्ष आहार. वाताचा गुणच आहे रुक्ष, लघु आणि शीत. जेव्हा अशाच गुणांचा आहार घेतला जातो तेव्हा वातदोष आणखी वाढतो. जसं खूप कमी पाणी पिणे किंवा तेल तूप पूर्ण बंद करणे. काय होतं, वजन कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सॅलड्स किंवा कच्चा आहार घेतला जातो किंवा भूक लागल्यानंतर बराच वेळ उपाशी राहणे, नेहमी फ्रीजमधलं शिळं थंड अन्न खाणं, कोल्ड्रिंक्स, सतत गार पाणी पिणं, यामुळे शरीरातला रुक्षगुण म्हणजेच वातदोष वाढतो. खरं तर शरीरासाठी योग्य प्रमाणात स्निग्ध पदार्थ आवश्यक असतात, पण चुकीचे स्निग्ध पदार्थ म्हणजे जंक फूड मधलं ऑइल किंवा डालडा हे जास्त असल्याने वाताला फायदा होत नाही. तर गुड फॅट्स म्हणजे योग्य प्रमाणात शुद्ध तेल किंवा घरी बनवलेले तूप यांचा समावेश आहारात अजिबात नसेल तर वातदोष वाढतो आणि वेदना सुरू होतात. <clears throat> दुसरं कारण आहे जागरण. जेव्हा झोप शांत होते तेव्हा शरीर घटकांची झीज भरून यायला मदत होते. वारंवार जागरण झालं तर शरीरातला सौम्य गुण कमी होतो, कोरडेपणा वाढतो, म्हणजेच वातप्रकोप होतो आणि शरीर घटकांची झीज भरून न आल्यामुळं थकवा किंवा अंगदुखी सुरू होते. दिवसभरात किंवा रात्री उशिरा कधीही पाच ते सहा तास झोपणं एवढंच पुरेसं नाही, तर योग्य वेळी झोपणं म्हणजे दहा अकरा वाजता झोपायला जाणं आणि पहाटे लवकर उठणं हे दोन्ही महत्वाचं आहे. तिसरं वेदनांचं कारण आहे प्रवास. अनेकांना सध्या कामाचं ठिकाण दूर असल्यामुळे बराच प्रवास करावा लागतो. काही जणांचा व्यवसायच फिरतीचा असतो, सेल्समन आहेत किंवा मार्केटिंग मधले व्यक्ती आहेत. कुठल्याही वाहनातून प्रवास केला तरी शरीरावर वायूच्या गतीचा परिणाम होतो आणि वातप्रकोप होतो. विशेषतः टू व्हीलरवर जास्त प्रवास असेल तर मान, पाठ, कंबर आणि मणक्यांच्या वेदना जास्त प्रमाणात जाणवतात. अंगदुखीचं पुढचं कारण आहे अतिश्रम. बरेचदा स्वतःच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करावं लागतं तेव्हा मांसपेशी किंवा स्नायू ताणले जातात आणि त्यामुळे अंगदुखी सुरू होते. बऱ्याच जणांना कुठल्या श्रमाची सवय नसते, तेव्हा अगदी थोडंही काम केलं, श्रम केले तर दुसऱ्या दिवशी अंग दुखायला लागतं. अर्थात हा थकवा किंवा अंगदुखी तात्पुरती असते, विश्रांती घेतल्यानंतर बरी होते. पण ज्यांचं कामच खूप श्रमाचं आहे त्यांच्या स्नायूंची, त्यांच्या हाडांची झीज जास्त होते, वात वाढलेला असतो, त्यामुळे त्यासाठी काही विशेष उपाय करणं आवश्यक असतं.
आणि पाचवं सगळ्यात महत्वाचं कारण आहे अंगदुखीचं चिंता आणि तणाव. आयुर्वेदानुसार चिंता, दुःख, तणाव ही मानसिक कारणं वात प्रकोप करतात. जेव्हा मनात सतत अशा नकारात्मक भावना असतात तेव्हा शरीरात केमिकल चेंजेस होतात आणि दीर्घकाळ अशा भावना मनात असल्या तर जीवनशैली किंवा आहार किती चांगला असला तरी सतत अंगदुखी हे लक्षण दिसू शकतं. याशिवाय कॅल्शियमची कमतरता, नेहमी हिमोग्लोबिन कमी असणं म्हणजेच पांडू किंवा ॲनिमिया, रक्तक्षय, आणखी व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असणं, व्हिटॅमिन डी ची कमतरता, थायरॉइड सारखे काही प्रदीर्घ आजार, वाढलेलं वजन अशा अनेक कारणांमुळे body ache होऊ शकतो. कुठलाही आजार नसताना जर तुम्हाला body ache म्हणजे अंगदुखीची समस्या असेल तर त्यासाठी करण्याचे काही उपाय आता आपण पाहूया. पहिलं आहे स्नेहन आणि स्वेदन. कारण आयुर्वेदानुसार वाताचा उपचार स्नेहन आणि स्वेदन हाच आहे. स्नेहन म्हणजे वाताचा कोरडेपणा, चंचलपणा कमी करण्यासाठी खूप महत्वाचा उपचार आहे. तिळाचं तेल, मोहरीचं, बदामाचं तेल किंवा वेगवेगळ्या औषधांनी सिद्ध केलेली तेल जसं महानारायण तेल, बला तेल, अश्वगंधा तेल अशा तेलांचा वापर करून अभ्यंग केलं तर मांसपेशी मृदू व्हायला मदत होते, लवचिकता वाढते, वात कमी होतो आणि वेदना कमी होतात. ज्यांना कामामुळे नेहमी प्रवास करावा लागतो अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी किमान पादाभ्यंग तरी करावा, म्हणजे पायाच्या तळव्यांना औषधी तेल किंवा साजूक तूप लावून मसाज करावा. त्यामुळे शरीरातला वात कमी व्हायला मदत होते. सुट्टीच्या दिवशी पूर्ण शरीराला औषधी तेल लावून अर्ध्या तासानं गरम पाण्याने आंघोळ करावी. हा सोपा उपाय आपल्या दिनचर्येत नियमानं समाविष्ट केला तर प्रवासामुळे होणारी जी झीज आहे ती कमी व्हायला फायदा होतो. हे झालं बाह्य स्नेहन. त्याचबरोबर शरीरात आतून स्निग्धपणा वाढवायला हवा, त्यासाठी योग्य अशा स्निग्ध पदार्थांचा अंतर्भाव आहारात करायला हवा. कोणते तसे स्निग्ध पदार्थ? तर वाताचा सर्वोत्तम उपचार आहे तेल, आणि त्यातही एरंडेल तेल वातनाशनासाठी सर्वोत्तम. आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून सकाळी उपाशीपोटी वीस ते पंचवीस एम एल एरंडेल तेल घेतलं तर वात खूप कमी होतो. आणि रोजच्या जेवणात घरी बनवलेलं साजूक तूप तेही योग्य प्रमाणात असायला हवं. आता दुसरा उपचार आहे स्वेदन. हाही स्नेहना इतकाच महत्वाचा उपचार आहे, कारण वाताचा कोरडेपणा आणि शीतगुण म्हणजे थंडपणा कमी करण्यासाठी स्वेदन करायला हवं. जसं गरम पाण्यानं आंघोळ करणं किंवा कुठल्या औषधी काढ्यांचा शेक घेणं, वाळू, वीट किंवा कुठल्या औषधांनी शेकणं, असे वेगवेगळे उपचार म्हणजे स्वेदन, ज्यामुळे घाम येतो, स्नायूंमधला तणाव कमी होतो. वात वाढलेला असताना थंड म्हणजे बर्फाचा किंवा थंड पाण्याचा शेक मात्र घेऊ नये. त्यामुळे तात्पुरतं बरं वाटलं तरी वायू वाढतो, वेदना वाढतात, म्हणून अंगदुखी असताना गरम शेक घेणं अपेक्षित आहे.
तिसरा उपाय आहे वातनाशक आहार. आहारामध्ये कुठल्या वातनाशक पदार्थांचा समावेश केला तर अंगदुखी कमी व्हायला मदत होते. तर आपले जे मसाले आहेत जसं सुंठ, लवंग, मिरी, दालचिनी हे सगळे वातनाशक आहेत. पावसाळा, हिवाळा, वाढलेलं वय, प्रवास, जागरण अशा कोणत्याही कारणांनी वात वाढलेला असला तर या मसाल्यांचा योग्य समावेश आहारात केल्यामुळे वात कमी व्हायला मदत होते. हळद सुद्धा यासाठी फार उपयुक्त आहे. हळद दूध किंवा हळद, सुंठ आणि मध नियमित घेतल्यामुळे वात कमी होतो, शरीरातले टॉक्झिन्स कमी होतात आणि मसल्स स्ट्रॉंग व्हायला मदत होते, त्यामुळे वेदना कमी होतात. हळद अँटी इन्फ्लमेटरी आहे, म्हणजे सूज कमी करणारी. त्यामुळे जेव्हा स्नायूंमध्ये सूज असेल, वेदना असतील तेव्हा हळदीचा फार उत्तम उपयोग होतो. ती पोटातून घेण्याबरोबर शरीराच्या दुखऱ्या भागावर लावली म्हणजे हळदीचा लेप लावला तर सूज कमी होते, वेदना कमी होतात. याशिवाय जवस, तीळ या तेलबिया पण स्निग्ध आहेत, कारळे यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज आहेत, कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडं स्ट्रॉंग होतात, मसल स्ट्रॉंग होतात, वेदना कमी होतात. म्हणून रोज नियमानं या तेलबियांची चटणी आहारात घ्यायला हवी. <clears throat> चौथा उपाय आहे योग्य प्रकारचा व्यायाम. जेव्हा अतिश्रम होतात किंवा मुळीच होत नाहीत, मुळीच हालचाली नसतात, त्या दोन्ही वेळी स्नायूंमध्ये वेदना व्हायला लागतात. या कमी करण्यासाठी मसल स्ट्रॉंग हवेत आणि मसल स्ट्रॉंग करण्यासाठी योग्य व्यायाम किंवा स्ट्रेचिंग खूप आवश्यक आहे. योगासनं हा एक खूप चांगला स्ट्रेचिंगचा व्यायाम प्रकार आहे. नियमित योगासनं केली तर जुनाट अंगदुखी कमी व्हायला शंभर टक्के मदत होते. पाचवा उपाय आहे संगीत किंवा योगनिद्रा. आपण म्हणतो ना संगीतात जादू आहे. मानसिक तणाव, दुःख अशा नकारात्मक भावना दूर करण्यासाठी संगीत सर्वोत्तम. आणि मानसिक तणाव दूर करण्यासाठी ध्यान किंवा मेडिटेशनचाही खूप फायदा होतो. पण बऱ्याच जणांना मेडिटेशन जमत नाही, कसं करायचं हे माहीत नाही, कारण त्याचं ट्रेनिंग घेतलेलं नसतं किंवा तेवढा वेळच नसतो. अशा वेळी योगनिद्रा हा एक चांगला उपाय आहे, ज्यामुळे सगळ्या शरीरातला तणाव, वेदना कमी व्हायला मदत होते. योगनिद्रा कशी करायची हे समजून घ्यायला तुम्हाला आवडेल का? तर तसं कमेंट्समध्ये नक्की कळवा. या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की बनवूया. तर हे झाले शरीरातल्या वेदना दूर करण्याचे महत्त्वाचे पाच उपाय. याचबरोबर जेव्हा शरीरात कॅल्शियम, व्हिटॅमिन डी ची कमतरता असल्यामुळे body ache होतो तेव्हा ही कमतरता कमी करण्यासाठी आहारातले बदल करायला हवेत. मुख्यतः उन्हात बसणं, पचनक्रिया सुधारणं, आहारातनं मीठ साखर कमी करणं, दूध, केळी, बदाम, डिंक अशा पदार्थांचा समावेश आहारात करणं, या सगळ्या उपायांमुळे अशा कमतरता कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे होणाऱ्या वेदना कमी होतात.
आता हे सगळे उपाय करूनही जर अंगदुखी कमी होत नसेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे, कारण हे प्राथमिक उपाय आहेत. प्रत्येकाच्या वेदनांची कारणं वेगळी असू शकतात. त्यामुळे दीर्घकाळ वेदना होत असतील, जास्त असतील तर त्याकडे दुर्लक्ष करणं किंवा मनानं उपाय करणं योग्य नाही. तुम्हाला या बाबतीतला वैद्यकीय सल्ला हवा असेल तर ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी तुम्ही माझ्याबरोबर या व्हॉट्सअप मेसेजद्वारे बोलू शकता. आज आपण काय पाहिलं तर वेदना होण्याची महत्वाची पाच कारणं: वातप्रकोप, वाढतं वय, वृक्ष अन्न, जागरण, प्रवास, अतिश्रम आणि मानसिक तणाव. आणि पाहिले महत्वाचे पाच उपाय. ते कोणते तर स्नेहन म्हणजे अभ्यंग आणि पोटातून स्निग्ध पदार्थांचा समावेश, दुसरा आहे स्वेदन, तिसरा आहे वातनाशक आहार, चौथा आहे योग्य आणि नियमित व्यायाम आणि पाचवा उपाय आहे संगीत आणि योगनिद्रा. मला खात्री आहे की तुम्हाला या माहितीचा नक्की उपयोग होईल. माहिती आवडली असेलच, मग ही फक्त तुमच्यापर्यंतच ठेवू नका बरं का, तर अधिकाधिक शेअर करा, ज्यामुळे जास्तीत जास्त जणांना ही शास्त्रीय माहिती मिळेल आणि त्याचा उपयोग होईल. भेटत राहू असेच उपयुक्त विषय घेऊन आपल्याच Arham Ayurved या यूट्यूब चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.